चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्या मंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. छत्रपती शाहू विद्यालय CBSE आणि विबग्योर हायस्कूलचा उपांत्य फेरीत प्रवेश. श्री नील पंडित पुरस्कृत बावडेकर चषक 16 वर्षाखालील शालेय क्रिकेट स्पर्धा. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित व श्री नील पंडित पुरस्कृत बावडेकर चषक 16 वर्षाखालील शालेय क्रिकेट स्पर्धेत छत्रपती शाहू स्टेडियम येथे झालेल्या आजच्या पहिल्या सामन्यात सेंट झेवियर स्कूल संघाने 10 विकेट्स राखून प्रायव्हेट हायस्कूलचा पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना प्रायव्हेट हायस्कूलचा 22.3 षटकात सर्व बाद 83 धावा झाल्या. यामध्ये सार्थक पायमल नाबाद 25, समर्थ रायकर 19 धावा केल्या. गोलंदाजी करताना सेंट झेवियरच्या शिवजीत इंदुलकरने 14 धावात 5 बळी घेतले. अभिषेक पंदारे 13 धावात 2 बळी घेतले, तर आरुष चौगले, रिकी व संस्कार यांनी प्रत्येकी 1 बळी घेतले. अवांतर धावा 27 दिल्या. उत्तरादाखल खेळताना सेंट झेवियर संघाने नाबाद 14 षटकात 84 धावा केल्या. संस्कार पाटीलने 49 व सुधांशू जाधवने 30 धावा केल्या. दुसऱ्या सामन्यात छत्रपती शाहू विद्यालय संघाने CBSE 8 wickets राखून न्यू हायस्कूल संघावर विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना न्यू हायस्कूल संघाचा 28.2 षटकात सर्वबाद 94 धावा झाल्या. यामध्ये ओम शिवलकरने 26, राजवर्धन धारवाडेने 12, वेदांत घोसाळकरने 10 धावा केल्या. गोलंदाजी करताना छत्रपती शाहू विद्यालयाच्या अर्णव जोशीने 15 धावात 5 बळी घेतले. यदू कृष्णने 2 धावात 2 बळी व जयदित्यने 10 धावात 2 बळी घेतले. अवांतर धावा 15 दिल्या. उत्तरादाखल खेळताना छत्रपती शाहू विद्यालय संघाने 14.5 षटकात 2 विकेट्स गमावून 96 धावा केल्या व 8 विकेट्सने विजय संपादन केला. यामध्ये अर्णव जोशीने नाबाद 26, पृथ्वीराज पाटीलने 24 व जयादित्यने 17 धावा केल्या. गोलंदाजी करताना न्यू हायस्कूल संघाच्या रोहन पाटील व राजवर्धन यांनी प्रत्येकी 1 बळी घेतले. अवांतर धावा 28 दिल्या. शाहूपुरी जिमखाना येथे झालेल्या तिसऱ्या सामन्यात विबग्योर हायस्कूल संघाचा 29.1 षटकात सर्व बाद 154 धावा झाल्या. यामध्ये हेमांग संघवीने 47, समरवीर भोसलेने 45, श्रेयस नागदेवने 17 व न्यू कपाडियाने 10 धावा केल्या.
गोलंदाजी करताना छत्रपती शाहू विद्यालयाच्या शकीब शेख, आदित्य पाटील, अंश असने, वीर खटवानी यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. अवांतर धावा 18 दिल्या. उत्तरादाखल खेळताना छत्रपती शाहू विद्यालय संघाचा 21.4 षटकार सर्वबाद 87 धावा होऊन त्यांचा 66 धावांनी पराभव झाला. यामध्ये वीर खटवानीने 19, आदित्य पाटीलने 17, शकीब शेखने 8 धावा केल्या. विबग्योर हायस्कूल संघाच्या मोहित नागदेव, न्यू कपाडिया, श्रेयस शिरगावे व सोहम नागदेव यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. अवांतर धावा 21 दिल्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.